नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले YBD Academy या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण GMC nagpur bharti 2024चा आजचा पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे. यामध्ये प्रत्येक विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती कोणते प्रश्न आले होते, किती प्रश्न आले होते याविषयी सविस्तर चर्चा आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण करणार आहोत. यामध्ये मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला कशा प्रकारचे विचारले गेलं होतं, कोणकोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न आले होते याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. आणि यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे चालू घडामोडीवरती थोडे जास्त प्रश्न विचारले गेले होते, त्यासाठी लेटेस्ट आपण 8 ऑक्टोबरपर्यंतची चालू घडामोडी दिली होती आणि लेटेस्ट 2 ते 3 महिन्याच्या चालू घडामोडीवरती तुम्हाला प्रश्न आले होते, त्याचा देखील विद्यार्थ्यांना जास्त फायदा झाला आहे. आणि त्यासोबत मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता या विषयाच्या सुद्धा आपण नोट्स दिल्या होत्या, टॉपिकनुसार नोट्स दिल्या होत्या, त्याचा देखील विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. जर तुमचे अजून पेपर झाले नसतील तर नोट्स कशा भेटणार त्याच्याविषयी माहिती याच व्हिडिओच्या माध्यमाने पुढे तुम्हाला शेवटी बघण्यासाठी भेटणार आहे, तर नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. तर चला जास्त व्हिडिओचा वेळ वाया न घालवता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, विद्यार्थ्यांनी माहिती दिल्याप्रमाणे प्रत्येक विषयावरती तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते. मराठीचा जर विचार केला तर समानार्थी विरुद्धार्थी यावरती 3 ते 4 प्रश्न आले होते. म्हणी वाक्यप्रचार याच्यावरती 2 ते 3 प्रश्न आले होते. शब्दसमूह शब्दार्थ यावरती 2 ते 3 प्रश्न होते. प्रयोग समास यावरती प्रश्न होता. पुस्तक लेखक यावरती प्रश्न होता. ठीक आहे, त्यानंतर जर म्हटलं तर अचूक शब्द अचूक वाक्यरचना यावरती प्रश्न देखील तुम्हाला विचारला गेला होता. तर या टाईपचे तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते मराठी या विषयावरती. त्यानंतर पुढे इंग्लिशचा जर विचार केला तर समानार्थी विरुद्धार्थी यावरती 2 ते 3 प्रश्न विचारले गेले होते. फिल इन the blank यावरती तुम्हाला 6 ते 7 प्रश्न विचारले गेले होते वेगवेगळ्या टॉपिकनुसार. त्यानंतर प्रोवर्ब झालं, आर्टिकल झालं, करेक्ट स्पेलिंग झालं, करेक्ट सेंटेन्स झालं यावरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. पॅराजंबलवरती 3 ते 4 प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर पॅराग्राफवरती सुद्धा तुम्हाला प्रश्न आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर पुढे जर म्हटलं तर बुद्धिमत्ता आणि अंकगणिताचा जर विचार केला तर सहसंबंध यावरती तुम्हाला 3-4 प्रश्न होते. समीकरण, अक्षरमाला, अंकमाला, नातेसंबंध, बैठक व्यवस्था, तर्क आणि अनुमान हे बुद्धिमत्ता टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. त्यासोबत अंकगणितावरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत काही. यामध्ये समीकरण सोडवा, किमती काढा, नफा तोटा, त्यासोबत शेकडेवारी, रांगेतील क्रम, काळ कामयोग यावरती प्रश्न आला होता. सरासरी, गुणोत्तर यावरती देखील प्रश्न विचारले गेलेत, अशा प्रकारचं विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. तर हा अभ्यासक्रम तुम्हाला गणित बुद्धिमत्ता या विषयावरती विचारला गेला होता. पुढे सामान्य ज्ञान याविषयी सुद्धा आपण माहिती बघणारच आहोत. त्या अगोदर महत्त्वाचं जर म्हटलं तर आपण GMC नागपूर पदासाठी अतिशय महत्त्वाच्या नोट्स काढलेल्या आहेत, त्याच्याविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. GMC नागपूर भरतीसाठी आपण मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि चालू घडामोडी या अशा प्रकारच्या 4 ते 5 विषयांच्या नोट्स अगदी कमी किमतीमध्ये टॉपिकनुसार उपलब्ध करून देतोय. प्रत्येक विषयाच्या नोट्स वेगवेगळ्या सेपरेट असणार आहे. प्रत्येक विषयाच्या 150 ते 200 पेजेसच्या नोट्स असणार आहे आणि या नोट्स तुमच्यासाठी प्रत्येक TCS IBPS पॅटर्ननुसार कोणत्याही परीक्षेसाठी कामी येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला पेमेंट ठेवलेलं फक्त 149 रुपयाचं.
या 149मध्ये तुम्हाला या सर्व विषयांच्या नोट्स दिल्या जातील PDF स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती. तर त्यासाठी तुम्हाला पेमेंट करायचं आहे 9139643199 या नंबरवरती पेमेंट करून याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर 5 ते 10 मिनिटांमध्ये या सर्व नोट्स तुम्हाला सेंड केल्या जातील. आणि महत्त्वाचं म्हणजे करंट अफेअर लेटेस्ट तुम्हाला भेटून जातील. 8 ऑक्टोबरपर्यंतचं करंट अफेअर देखील आपण यामध्ये ॲड केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही करंट अफेअर जर वाचलं तर तुम्हाला तिथं 4 ते 5 मार्क इथं एक्स्ट्रा मिळून जातील, जेणेकरून करंट अफेअरवरती सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जात आहेत. त्यानुसार बाकी विषयांच्या देखील नोट्स तुम्हाला यामध्येच भेटून जातील. सर्व तुम्हाला 149मध्ये आपण उपलब्ध करून देतोय आपल्या टीमतर्फे आणि सर्व तुम्हाला PDF स्वरूपामध्ये भेटणार आहे व्हॉट्सअपवरती. पुढे सामान्य ज्ञानाचा जर विचार केला तर आपल्याला ऑलराऊंडरवरती थोडे जास्त प्रश्न विचारले गेले होते. ऑलराऊंडर GK वरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. या व्यतिरिक्त भूगोलावरती 3-4 प्रश्न होते, इतिहासावरती 3-4 प्रश्न होते, कायदे कलमावरती देखील प्रश्न आलेला आहे आणि चालू घडामोडीवरती तुम्हाला 4 ते 5 प्रश्न विचारले गेले होते. अशा प्रकारचे विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहे. तर आजचा जो पहिल्या शिफ्टचा पेपर झालेला आहे या टॉपिकवरती तुम्हाला अशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले होते. या व्यतिरिक्त अजून तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता आपल्याकडे जेवढे पण GK साठी प्रश्न आले होते त्यासोबत जर म्हटलं चालू घडामोडीवरती कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते हे देखील प्रश्न विद्यार्थी सेंड करायला सुरुवात केलेले आहेत. जसे जसे प्रश्न आपल्याकडे जमा होतील त्या सर्व प्रश्नांचं स्पष्टीकरण आपण या चॅनलवरती पुढील व्हिडिओच्या माध्यमाने बघण्याचा प्रयत्न करणार आहे. जेवढे पण प्रश्न जमा होतील त्यांची उत्तरं तुम्हाला पुढील भागामध्ये बघण्यासाठी भेटेल. तर त्यासाठी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.